श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. होळी हा रंगांचा सण आहे. हा सण सर्वजण आनंदाने साजरा करतात. तसेच प्रत्येक सणाशी काही ना काही समजुती किंवा प्रथा निगडीत असतात, हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे, जे पूर्ण भक्तिभावाने आपण साजरे करत असतो. प्रत्येक व्यक्ती आपल्या काळ, स्थळ आणि विचारानुसार सण साजरे करतो, पण काही गोष्टी लक्षात ठेवल्या तर सण साजरे केल्याने चांगले परिणाम आपल्याला मिळू शकतात. आता त्याचबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत की होळीच्या दिवशी आपल्याला नेमकं काय करायचं आहे, काय करायचं नाही आहे आणि त्याचबरोबर होळीच्या दिवशी तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरीही तुम्हाला हा जो एक पदार्थ आहे तर तो चुकून खायचा नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, सर्वात प्रथम आपण बघूया की होळीच्या दिवशी आता आपल्याला काय करायचं आहे. होलिका दहनात जरूर सहभागी व्हावे. काही कारणास्तव होलिका दहनाच्या दिवशी जर तुम्हाला शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी होलिकेच्या 3 प्रदक्षिणा तुम्हाला घालायच्या आहेत. त्यानंतर पुढचं म्हणजे होलिकेत जवस, वाटाणा, गहू किंवा हरभरे यापैकी जे तुमच्याकडे असेल ते होळीच्या अग्नीत भाजून प्रसादाच्या रूपात सर्वांनी खायचे असते. होलिका दहनाची जी विभूती असते ती पुरुषांच्या डोक्यावर आणि स्त्रियांच्या कपाळावरती लावावी. असं केल्याने समाजात कीर्ती आणि ऐश्वर वाढते. घराच्या मध्यभागी एक चौकोनी जागा स्वच्छ करा आणि त्या ठिकाणी कामदेवाची आपल्याला होळीच्या दिवशी पूजा करायची असते. होळीच्या निमित्ताने कोणत्याही व्यक्तीबद्दल मनात शत्रुत्वाची भावना ठेवू नका. हा बंधुभाव आणि आपुलकीचा सण आहे. होळीच्या दिवशी वडीलधाऱ्यांच्या पायाच्या बोटाचा जो अंगठा असतो तर त्या अंगठ्याला थोडासा गुलाल लावून त्यानंतर आशीर्वाद घ्यायचा आहे. होळीच्या दिवशी पिवळी मोहरी, लवंग, जायफळ, काळे तीळ काळ्या कपड्यात गुंडाळून ते खिशात ठेवायचं आहे दिवसभर आणि नंतर ते रात्री संध्याकाळी म्हणजेच पेटत्या होळीमध्ये आपल्याला ते टाकायचं आहे. असं केल्याने तुमच्यावरील नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव संपून जात असतो. होलिका दहनाच्या दिवशी सकाळी आंघोळ करण्यापूर्वी अंगाला उटणे लावायचे असते आणि त्यातून निघालेली जी उटणे आहे तर ते काढून आपल्याला परत ते होलिकेमध्ये जाळून टाकायचे असते. असं केल्यामुळे शरीरातील आजार पण दूर होतात आणि आरोग्य सुधारते. होळीच्या सणाच्या दिवशी घराची नीट स्वच्छता करावी. भगवान विष्णूंच्या नरसिंह अवताराची पूजा करावी. असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते.
होलिकेची जी दहनाची राख असते तर ती जर आपण लॉकरमध्ये ठेवली तर आपल्या घरातील पैशांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या कायमच्या दूर होत असतात. या सर्व गोष्टी आपल्याला होलिका दहनाच्या दिवशी करायच्या आहेत. आता त्यानंतर होलिका दहनाच्या दिवशी आपल्याला कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या प्रामुख्याने टाळायच्या आहेत याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. होलिका दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जाणारा सण आहे आणि फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला हुताशिनी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. आता पौर्णिमा तिथी ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते, त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील पूजा उपासना करायची असते. घरामध्ये काही तुम्हाला स्तोत्र आणि मंत्रांचं पठण करायचं असतं आणि ह्या ज्या चुका आहेत तर त्या टाळायच्या असतात. आता बघा, आपण खूप कष्ट करतो, सेवा करतो, उपाय करतो आणि आपण म्हणतो की मी खूप उपाय करते, सेवा करते, तरी मला त्याचं फळ का मिळत नाही? कारण ह्या ज्या चुका आहेत ना, ह्या चुकांमुळेच कुठेतरी आपल्या कुंडलीमध्ये वास्तुदोष, ग्रहदोष निर्माण होत असतात आणि त्यामुळेच आपल्याला कधीच कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. बघा, होळीच्या वेळेसमध्ये तुम्हाला सर्वांनाच माहीत असेलच की खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंत्र, मंत्र आणि साधना केल्या जातात. होळीची रात्र ही प्रामुख्याने तंत्रमंत्रासाठीच वापरली जाते आणि होळीच्या अगोदर जे 8 दिवस असतात त्याला होलाष्टक म्हणतात. तेव्हापासूनच हे जे होळीपर्यंतचे तंत्रमंत्र आहे ना तर ते खूप मोठ्या प्रमाणात केले जातात. आणि अशी काही लोकं असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि ह्या लोकांना आपण शत्रुपीडेचा त्रास देखील असे म्हणत असतो. यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला, घरातील प्रत्येक व्यक्तीला लागत असते घरामध्ये. त्यामुळे अनेक प्रकारचे दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी येत असतात. घरामध्ये आपण खूप कष्ट करतो, उपाय करतो, सेवा करतो, तरीही आपल्याला त्याचं फळ मिळत नाही, कारण कुठेतरी शत्रूची नजर ही आपल्याला लागलेली असते. आणि त्यामुळेच आपल्याला होळीच्या दिवशी खूप व्यवस्थितपणे कोणासोबतही आपलं भांडण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. त्याचबरोबर असं जर तुम्हाला कुठे वाटत असेल की एखादा व्यक्ती तुमची झालेली प्रगती जी आहे तर ती त्याला बघवत नाही, तर त्या व्यक्तीपासून तुम्हाला होळीच्या दिवशी लांबच राहायचं असतं. आपल्या प्रगतीमागे आपला हात असतो, आपण स्वतः खूप कष्ट करतो त्यामुळे ती आपली प्रगती होते, पण लोकांना ते बघवत नसतं आणि त्यामुळेच तो जो शत्रुपीडेचा त्रास आहे तर तो आपल्याला होत असतो. या दिवशी चुकूनही कोणासोबतही भांडण, कटकट, वादविवाद हे अजिबात करू नका. तुमचा जर शत्रू जरी असेल तरीही त्याच्यापासून 4 हात तुम्हाला या दिवशी लांब राहायचं आहे, याची काळजी घ्या. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं असतं आणि घरामध्ये पती पत्नीने चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद करायचे नसतात, कारण होळीच्या दिवशी जर आपण भांडण कटकट केली तर संपूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये भांडण आणि कटकट होत असतात. त्याचबरोबर या दिवशी आता काही पदार्थांचं जे सेवन आहे तर ते आपल्याला चुकूनही करायचं नाही. तुम्हाला कुणी कितीही आग्रह केला तरीही चालेल, पण हा जो एक पदार्थ आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर गेल्यानंतर तुम्हाला कोणी जर देत असेल तर तो चुकूनही आपल्याला खायचं नाही, कारण लोकांच्या मनात आपल्याबद्दल जी भावना आहे तर ती आपल्याला माहीत नसते, ती चांगली आहे की वाईट आहे. त्यामुळे या दिवशी शक्यतो करून आपल्याला ह्या गोष्टी खूप सावधगिरीने आपल्याला बघायच्या असतात. बघा, जे काही तंत्रमंत्र केले जातात ते खाण्याच्या पदार्थातूनच खूप मोठ्या प्रमाणामध्ये केले जातात. त्यामुळेच होळीच्या वेळेमध्ये आपल्याला काही प्रमुख नियमांचं जे पालन आहे तर ते करायचं असतं. आता होळीच्या वेळेमध्ये आपल्याला बघा पुरणपोळीचा आपण स्वयंपाक बनवत असतो, कारण होळीमध्ये पुरणपोळीचा नैवेद्य आपण अर्पण करत असतो. पण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असताना त्यामध्ये चुकूनही कांदा लसूण शक्यतो करून टाकू नका. कांदा लसूण हा राहू आणि केतूचं प्रतीक असतं, त्यामुळे शक्यतो करून कांदा लसूण पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये तुम्हाला चुकूनही टाकायचा नाहीये. त्याचबरोबर पुढचं म्हणजे या दिवशी आता कोणकोणते पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत आता त्याची आपण माहिती घेऊया. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, जे सफेद कलरची मिठाई असते, तुमचा कितीही जवळचा व्यक्ती असला, कितीही जवळचा तुमचा एखादा मित्र असला किंवा मैत्रीण असली तरीही जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला सफेद कलरची मिठाई दिली, मग ती सफेद कलरचा पेढा असेल, मिठाई असेल, बर्फी असेल, कोणतीही मिठाई असू द्या, ती शक्यतो करून कोणाकडूनही घेऊ नका आणि जरी घेतली तरी ती खाऊ नका. तुम्ही एखाद्या झाडाखाली ती टाकून देऊ शकता, जेणेकरून पशुपक्षी ते खाऊन घेतील. बघा, सफेद कलरच्या पदार्थांमधनं ह्या ज्या काही प्रमुख तिथी असतात त्या प्रमुख तिथींना खूप मोठ्या प्रमाणामध्ये साधना तंत्र मंत्र केले जातात. त्यामुळे सफेद कलरचे कोणतेच पदार्थ तुम्हाला या दिवशी कोणी दिले तर ते खायचे नाहीत. मग तुम्ही ते विकत आणलेले तुम्ही स्वतः घरामध्ये खाऊ शकतात, तुम्ही स्वतः पैसे खर्च करून ते विकत आणू शकतात आणि नंतर ते तुम्ही खाऊ शकतात. त्याचबरोबर होळीच्या दिवशी बघा नारळ देखील फोडला जातो आणि आजूबाजूची जी लोकं असतात ना तर ती आपल्याला बघा नारळ प्रसाद म्हणून देत असतात. त्यामुळे तो जो नारळ जो असतो तर तो शक्यतो करून या दिवशी चुकूनही कोणाचा खाऊ नका. आपल्या घरामध्ये आपण नारळ फोडत असतो तर तोच तुम्ही प्रसाद स्वरूपामध्ये खाऊ शकता. त्याचबरोबर पुढचं म्हणजे आता कोणता पदार्थ अजून एक आपल्याला वर्ज्य करायचा आहे ते म्हणजे विड्याचं पान. विड्याचं पान जर एखाद्या व्यक्तीने होळीच्या दिवशी तुम्हाला खाण्यासाठी दिलं तर ते चुकूनही खायचं नाही, कारण विड्याच्या पानामधूनच खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक शक्ती जी आहे तर त्या तयार केल्या जातात. नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असते, त्यामुळे विड्याचं पान चुकूनही या दिवशी आपल्याला खायचं नाही. हे जे दोन पदार्थ आहेत तर ते तुम्हाला या दिवशी संपूर्णपणे वर्ज्य करायचेच आहे. त्याचबरोबर आता तुम्ही घरामध्ये सुद्धा या पदार्थांचं सेवन जर करत असाल तर तुम्ही विकत आणून त्या पदार्थांचं सेवन तुम्ही स्वतः करू शकतात, पण बाहेरच्या व्यक्तीने दिलेले हे पदार्थ चुकूनही खाऊ नका.
त्याचबरोबर अजून कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, तर या दिवशी महिलांनी ज्यावेळेस आपण घरातील कचरा काढत असतो तो कचरा तसाच घरामध्ये ठेवू नका, त्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावा, कारण त्यामुळे नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये खूप लवकर पसरत असते. पुढचं म्हणजे या दिवशी प्राणी मात्राला मारहाण चुकूनही करू नका. जर तुमच्या आजूबाजूला कुठेही एखादं मंदिर असेल तर मंदिरामध्ये काहीतरी दान करा, पैसे दान करा, अन्नदान, वस्त्रदान, निवारादान, तुम्हाला जे दान करता येईल ते यथाशक्ती यथाज्ञान तुम्ही दान करू शकता. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला होळी जी आहे तर ती साजरी करायची आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल. सर्व दुःख दोष अडचणी दूर होईल आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावरती भरभरून कृपा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.